महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्या, हक्कासाठी क्रांती मोर्चात सर्वांनी सहभागी व्हा. पूजनीय भदंत शिवली शाक्यपुत्र. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे जगभरातील बौद्धांचे प्रमुख तीर्थक्षेत्र असून या महाबोधी महाविहाराचे व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात नाही, ते बौद्धांच्याच ताब्यात असावे. यासाठी जालना जिल्ह्यातील आंबेडकरी अनुयायांच्या वतीने दिनांक 11 मार्च 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर क्रांती मोर्चा धडकणार आहे. या क्रांती मोर्चात सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन पूजनीय भदंत शिवली शाक्यपुत्र यांनी बुधवार दिनांक 5 मार्च 2025 रोजी दुपारी 12 वाजता केलं. यावेळी भंते सम्मबुद्ध, सुदामराव सदाशिवे, राजेश ओ राऊत, अण्णासाहेब चित्तेकर, संजय हेरकर, संजय भालेराव, छायाताई हिवाळे, सत्यशिला राऊत यांची उपस्थिती होती. देशभरातून बौद्ध समाजाच्या वतीने या विहारासाठी लढा उभारला जात आहे. विविध बौद्ध संघटनांकडून आंदोलन केले असून केंद्र सरकारला निवेदन पाठविण्यात आले आहे. त्यामुळे जालना येथील जिल्हाधिकाऱ्यांमार्फत बुद्धगया महाबोधी महाविहार हिंदू पंडितांच्या तावडीतून मुक्त करून बौद्धांच्या हातात द्या अशी मागणी करण्यात येणार आहे. इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात सम्राट अशोकाने महाबोधी महाविहाराचे बांधकाम केले. शांतीचे अग्रदूत गौतम बुद्ध यांना ज्या बोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाली तो बोधिवृक्ष याच महाबोधी महाविहार परिसरात आहे. बौद्ध अनुयायी भिक्खू आणि जगभरातील पर्यटक तसेच शांतीचा मंत्र जपणारे बांधव येथे येतात. मात्र या महाविहाराचे नियंत्रण व व्यवस्थापन आजही बौद्धांच्या ताब्यात नाही. यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमीचे अध्यक्ष भदंत आर्य नागार्जुन सुरेई ससाई हे 1992 पासून आंदोलन करीत आहे. सध्या महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात घेण्यासाठी सामाजिक संघटना आक्रमक झाल्या आहेत. त्यामुळे जालना जिल्ह्यातील बौद्ध अनुयायी देखील न्याय हक्कासाठी आणि महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी जिल्हा कचेरीवर धडकणार आहे. त्या आंदोलनात सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन पूजनीय भंते शिवली शाक्यपुत्र यांनी केले.
हे शिवली अंगुलीमाल शाक्यपुत्र, नालंदा बुद्धविहार संघभूमी नागेवाडी, जिल्हा जालना, नालंदा बुद्धविहाराच्या वतीनं आणि त्याचबरोबर अखिल भारतीय भिक्खू संघ, महाराष्ट्र भिक्खू संघ जिल्ह्याच्या वतीनं, जिल्हा भिक्खू संघाच्या वतीनं या ठिकाणी महाबोधी महाविहार बुद्धगया मुक्ती आंदोलन या संदर्भात मी या काही बाबी आपणास व्यक्त करणार आहे, सांगणार आहे. त्याची पार्श्वभूमी काय, बॅकग्राऊंड काय आणि त्याचं भविष्य काय राहणार आहे याच्याबद्दल थोडक्यात मी कथन करेल. बघा, महाबोधी महाविहार हे बौद्धांचं होतं, बौद्धांचं आहे आणि बौद्धांचंच राहील. परंतु ते जे महाबोधी महाविहार आहे, आज जरी दिसत जरी बौद्धांचं असलं तरी मात्र ते कागदोपत्री हिंदूंचं आहे, वैदिक धर्माशी निगडीत आहे. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि हा कायदा BT act म्हणजेच Buddhist temple, Bodhgaya temple act 1949 या अंतर्गत असा कायदा करण्यात आला की या कायद्यामध्ये 4 बौद्धांचे सदस्य राहतील भिक्खू, 4 ब्राह्मणांचे हिंदूंचे सदस्य राहतील आणि एक सदस्य राहील तो अध्यक्ष राहील आणि तो गया जिल्ह्याचा, बिहार गया जिल्ह्याचा तो अध्यक्ष राहील त्या संस्थेचा आणि तो हिंदू राहील. जिल्हाधिकारी कलेक्टर हा हिंदू राहील. अशी 9 जणांची ती बॉडी आहे. तर हा जो कायदा आहे तो खऱ्या अर्थाने आमचा महत्त्वाचा अडथळा आहे. तर आमची मागणी देखील हीच आहे की त्या मागणीला सबंध बौद्ध समाज, अखिल भारतीय भिक्खू महासंघ, अखिल भारतीय भिक्खू संघाच्या ह्याच मागण्या आहेत की जो हा BT act 1949 कायदा आहे तो रद्द करावा आणि रद्द करून संपूर्णतः त्या टेम्पलवरती किंवा महाबोधी महाविहार या संस्थेवरती भिक्खूंना घ्यावं, ही आमची प्रमुख मागणी आहे.